नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
स्तरावरील प्लास्टिक कचरा संकलित करून रस्ते बांधकामामध्ये वापरणे यापुढे बंधनकारक असणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर प्लास्टिक साठवण शेड, तालुका स्तरावर प्लास्टिक प्रक्रिया केंद्र उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. स्वच्छ भारत मिशन ग्रामीणची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेनं प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी प्रबोधन करणं सुरू केलंय. याचाच एक भाग म्हणून संकलित झालेला प्लास्टिकचा वापर रस्त्याच्या कामात होण्यासाठी जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागास लेखी पत्राद्वारे सीईओ जंगम यांनी सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यात तालुका स्तरावर प्लास्टिक प्रक्रिया केंद्र सुरू करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू आहे. गाव स्तरावरील संकलित होणारे आणि पुनर्प्रक्रिया योग्य प्लास्टिक प्रक्रिया अंतर्गत तुकडे करणं, बेल ग्रॅन्युल बनवण्याची प्रक्रिया करणं, पुनर्वापर अंतर्गत प्लास्टिकचा उपयोग रस्ते बांधकामामध्ये करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील तालुकास्तरीय प्रक्रिया केंद्र कार्यान्वित झाल्यानंतर संबंधित प्रक्रिया केंद्रातील उपलब्ध प्लास्टिकचा अहवाल स्वच्छ भारत मिशन कक्षात घेऊन जिल्ह्यातील प्लास्टिक डांबरी रस्ते निर्मितीमध्ये वापर होण्यासाठी नियोजन करण्यात येणार आहे.